नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापुरात उद्या शुक्रवारी तिरंगा रॅलीचे आयोजन. देशभक्तांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आमदार विठ्ठल हलगेकर यांचे आवाहन. नुकताच झालेल्या भारत पाकिस्तान या संघर्षमय युद्धजन्य परिस्थितीमध्ये भारताच्या जवानांनी उत्तम कामगिरी करून यशाची थाप मिळवली आहे. त्यांच्या यशावर कौतुकाची थाप देण्यासाठी संपूर्ण देशभरात तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात येत आहेत. याच अनुषंगाने खानापूर तालुका सार्वजनिकांच्या वतीने देखील उद्या शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी तमाम खानापूर तालुक्यातील नागरिकांनी या तिरंगा रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीचे नेते व तालुक्याचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनी केले आहे. ते या आवाहनासंदर्भात काय म्हणाले?
या शुक्रवार दिनांक तेवीस मे रोजी सकाळी ठीक दहा वाजता बसवेश्वर सर्कलपासून तिरंगा यात्रा अर्थात तिरंगा रॅली आम्ही सर्वजण काढणार आहे. त्यासाठी आपण सर्वांना या माध्यमातून विनंती करतोय की आपल्या भारताचं रक्षण करण्यासाठी आपल्याच खेड्यामधून आपापल्या कोण भाऊ असतील, कोण भाऊ असतील, कोण मुलगा असेल, आपले जवान या पाकिस्तानच्या बाँड्रीवरती जाऊन ऑपरेशन सिंदूर हे एक युद्ध करून आम्हाला विजय मिळवून दिलेला आहे. त्यांचं बल, ताकद आणि तशाच पद्धतीचा एक ओढा त्यांच्यामध्ये म्हणजे सैनिकामध्ये राहावा आणि त्यांचं अभिनंदन आमच्या जनतेच्या वतीनं व्हावं या दृष्टिकोनातून ही रॅली आयोजित केलेली आहे. तेव्हा सर्व जनतेला आवाहन करतो की त्याच्यामध्ये सर्व सरकारी कर्मचारी असतील, अंगणवाडी कार्यकर्ते असतील, शिक्षक वर्ग असतील, विद्यार्थी वर्ग असतील, डॉक्टर असतील किंवा सामाजिक सेवा करणारे सर्व सहकारी बंधू असतील, त्याचबरोबर पंचायतमध्ये काम करणारे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचबरोबर कर्मचारी, त्याचबरोबर डॉक्टर्स, आशा कार्यकर्ता, त्याचबरोबर सहकारी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सोसायटीचे पदाधिकारी या सर्वांनी मोठ्या संख्येनं उप राहावं. आणि आपल्या आजी माजी सैनिकांनाही विनंती करतोय की तुमचं स्वागत या जनतेकडून व्हावं, यासाठी सर्व आजी माजी सैनिकांनी सुद्धा या रॅलीमध्ये भाग घ्यावा. त्याचबरोबर प्रत्यक्षात ऑपरेशन सिंदूरमध्ये भाग घेतलेले जवान आमच्या तालुक्यातील असतील तर त्यांनी अवश्य आम्हाला या ठिकाणी येऊन भेट द्यावी की त्यांचं या जनतेच्या वतीनं आम्ही रॅलीमध्ये भाग घेतलेल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करणार आहे. तेव्हा सकाळी दहा वाजता सर्वांनी एक तासासाठी देशाची सेवा म्हणून एक आदर्श देशभक्ती आपल्यामध्ये जागृत व्हावी या दृष्टिकोनातून पक्षभेद विसरून सर्वांनी सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हजर राहावं आणि या रॅलीची शोभा वाढवावी असं मी या माध्यमातून विनंती करतोय.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.